बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजेच श्री दत्त जयंती आज मोठ्या भक्तिभावानं साजरी झाली. यानिमित्त ठिकठिकाणच्या दत्त मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. सायंकाळी सर्वच दत्त मंदिरात जन्मकाळ सोहळा झाला. गुरुदेव दत्तच्या गजरात आज विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. तसंच महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं.
अत्री ऋषी आणि माता अनुसुया यांचा पुत्र असलेल्या श्री दत्तात्रेयांची आज जयंती. प्रभू दत्तात्रेयांनी एकूण सोळा अवतार घेतले. प्रत्येक अवताराबद्दल अनेक आख्यायिका आहेत. त्रिमुखधारी श्री दत्तात्रेयांचा भक्त परिवार दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळंच दत्त जयंतीची व्याप्तीसुद्धा वाढतीये. दत्त जयंतीच्या निमित्तानं कॉमर्स कॉलेज शेजारील दत्त भिक्षालिंग मंदिरात भक्तांची रीघ लागली होती. रंगीबेरंगी फुलांनी आणि विड्याच्या पानांनी सजवलेली पूजा आणि दत्तगुरूंच्या पादुकांचं दर्शन घेताना श्री गुरुदेव दत्तचा जयघोष केला जात होता. या मंदिरातील शिवपिंडीवर फुलांची आकर्षक सजावट केली होती. त्याचबरोबर श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या प्रतिमेचं दर्शनही भाविकांनी घेतलं. दुपारची भिक्षा घेण्यासाठी साक्षात दत्त महाराज या ठिकाणी येतात अशी महती या मंदिराची असल्यानं भाविकांची या मंदिरात नेहमीच गर्दी असते. आज अखंड प्रज्वलित केलेली धुनी आणि दत्तगुरूंच्या निर्गुण पादुका यांचं दर्शन भक्तांनी घेतलं. सायंकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी दत्त भिक्षालिंग मंदिरात मोठ्या उत्साहात दत्त जन्मकाळ सोहळा पार पडला. त्यानंतर सुंठवडा वाटप करण्यात आला. संभाजीनगर इथल्या श्री स्वामी समर्थ मगरमठीमध्ये आज दत्त जयंतीचा सोहळा मोठ्या उत्साहानं पार पडला. या निमित्तानं स्वामी समर्थांची आकर्षक रूपात पूजा बांधण्यात आली होती. दिवसभर आरती, गुरुचरित्र, सप्तशती यासह अन्य धार्मिक कार्यक्रम मंदिरात पार पडले. श्रीकांत मगर, राजेंद्र एलावडेकर, आशिष मुटके, संदीप कदम, सनी कोरे, रवी शिंदे, प्रशांत जाधव, रवी कदम यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी हा उत्सव पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची आज सालंकृत पंखा पूजा बांधली होती. मंदिर परिसरात मनकर्णिका कुंडा शेजारी श्री दत्त मंदिर आहे. औदुंबर वृक्षाच्या शेजारी असलेलं हे मंदिर प्राचीन योगपीठ मानलं जातं. श्री दत्तगुरू भिक्षेसाठी याच ठिकाणी प्रकट झाले म्हणून या मंदिरात दत्तगुरूंच्या पादुकांची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. तसंच श्री दत्तगुरू आणि श्री गोरक्षनाथ भेटीचा उल्लेख सुद्धा करवीर महात्म्य ग्रंथात आहे. दरम्यान श्री क्षेत्र अक्कलकोट इथंही वटवृक्ष स्वामी समर्थ महाराज मंदिरात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला. संपूर्ण राज्यातून हजारो भाविकांनी या ठिकाणी स्वामी समर्थ आणि श्री दत्तगुरूंचा जयघोष करत हजेरी लावली. या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर हजारो भाविक पायी दिंडी आणि पालखी सोहळ्यासह उपस्थित राहिले होते. सायंकाळी पालखी सोहळा, भजनी मंडळ यासह अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडले. Kolhapur आतील पापाची तिकटी परिसरातील दत्तगल्लीत श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांची समाधी आहे. या समाधी मठीत महाराजांच्या प्रतिमेची नित्य पूजा अर्चा केली जाते. आज दत्त जयंती या निमित्तानं कालपासूनच मंदिरात आकर्षक सजावट करण्याचं काम सुरू होतं. समाधी मठीत पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं.
पहाटे सव्वा पाच वाजता श्रींची पूजा झाली. त्यानंतर भाविकांना दर्शनासाठी मुभा देण्यात आली. दिवसभर शेकडो भाविकांनी श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतला. सायंकाळी सव्वा पाच वाजता भजन पार पडलं. रात्री श्रींची पालखी संपन्न झाली. फुलेवाडी इथल्या दत्त मंदिरात आज पानाफुलांनी सजावट करण्यात आली होती. गेल्या आठवडाभर भजन, कीर्तन, पारायण असे धार्मिक कार्यक्रम झाले. आज सकाळी मान्यवरांच्या हस्ते अभिषेक आणि आरती करण्यात आली. सायंकाळी दत्त जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. तसंच फुलेवाडी आणि लक्षतीर्थ वसाहतीमधून भव्य पालखी सोहळाही संपन्न झाला. शालिनी पॅलेसजवळील दत्त मंगल कार्यालयाजवळील मंदिरात फुलांची सुंदर आरास करण्यात आली होती. आज सकाळी अभिषेक, आरती होऊन दत्तात्रेयांची आकर्षक पूजा बांधण्यात आली. आज दिवसभर भजनासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर दिवसभर दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. गंगावेशमधील श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज मंदिरात आज दत्त जयंती सोहळा मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा झाला. संपूर्ण मंदिराला फुलांची आरास करण्यात आली होती. मंदिराच्या प्रवेशद्वारावर बासरी वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची आकर्षक प्रतिकृती तयार केली होती. मंदिरात राधाकृष्णाचे पोस्टर्स तसंच दत्तावताराचे कटआउट्स लावले होते. सोबत हनुमानाची प्रतिकृती उभारण्यात आली होती. तर श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांची मूर्ती फिरत्या कमलपुष्पात ठेवण्यात आली होती. श्रीकृष्ण दत्त महाराजांची त्रिमूर्ती दत्तात्रय स्वरूपात पूजा बांधली होती. अभिषेक, पूजा आणि अन्य धार्मिक विधींसाठी भाविक आवर्जून उपस्थित होते. इथंही भाविकांची दर्शनासाठी मोठी रांग लागली होती. शनिवार पेठेतील नारायण सावंत यांच्या घरी दत्तात्रेयांची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. दररोज सकाळी नित्यनियमानं अभिषेक, आरती, पूजा असे धार्मिक कार्यक्रम पार पडतात. तर कृष्ण जन्माष्टमी आणि दत्त जयंतीनिमित्त पारायण सप्ताहाचं आयोजन केलं होतं. गुरुचरित्र पारायणासाठी आजूबाजूच्या परिसरातील महिला आणि भाविकांची उपस्थिती असते. आज दत्त जयंतीनिमित्त मंदिराची पानाफुलांनी आरास करण्यात आली होती. आज दिवसभर भजन आणि अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडले. सायंकाळी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. लक्षतीर्थ वसाहतीमधील संतोष महाराज यांच्या वतीनं दरवर्षी दत्त जयंती विविध उपक्रमांनी साजरी केली जाते. आज सकाळी अभिषेक, आरती असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. भाविकांनी दर्शनासाठी उपस्थिती लावली होती. त्रिमूर्ती स्वरूपात आपण नेहमी श्री दत्तगुरूंचं रूप पाहतो, पण Kolhapur आतील मिरजकर तिकटी इथं एकमुखी दत्त मंदिर आहे. अठराव्या शतकातील ही मूर्ती असून श्री नृसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद वल्लभ महाराज आणि श्री स्वामी समर्थांनी या मूर्तीची पूजा केल्याची आख्यायिका आहे. सन एकोणीसशे शहाऐंशी आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये या एकमुखी दत्त मंदिराचा जीर्णोद्धार झाला. सन दोन हजार चौदामध्ये या मंदिर परिसरात उत्खनन करताना अतिप्राचीन असं यज्ञकुंड सापडलं. मंदिरातील एकमुखी दत्तमूर्ती ही अखंड पाच फूट शिळेमध्ये कोरण्यात आली आहे. मूर्तीच्या मस्तकावर शिवपिंडी आहे, तर हातामध्ये विविध आयुध आहेत. अशा या प्राचीन एकमुखी दत्त मंदिरात श्रीपूजक संतोषगिरी गोसावी यांच्या उपस्थितीत आज दिवसभर धार्मिक कार्यक्रम झाले.